जीवनातील सगळं टेन्शन संपून जाईल. फक्त 5 मिनिटे वेळ काढून हा व्हिडिओ नक्की पहा. 1. जे मनावर ताबा ठेवू शकत नाहीत त्यांच्यासाठी मन शत्रूसारखं काम करतं. 2. ज्या माणसाला तुम्ही आयुष्यामध्ये सगळ्यात खास आणि महत्त्वाचं मानलं त्यावर स्वतःपेक्षा पण जास्त भरोसा करा. 3. कोणत्याही लोकांना विचारून तुमच्या आयुष्याचे निर्णय घेऊ नका. 4. ज्या गोष्टी करणं तुमच्या कुवतीच्या बाहेर आहे त्याच्यामध्ये वेळ वाया घालवणे मूर्खपणा आहे. 5. लोक काय म्हणतील या गोष्टीचा विचार कधीही करू नका. फक्त तेच करा जे बरोबर आहे. 6. वाईट आणि धोका देणाऱ्या माणसाला कधीही दुसरी संधी देऊ नका, मग तो कितीही तुमच्या जवळचा असला तरीही. 7. आयुष्याचा आनंद ना गेलेल्या वेळेमध्ये आहे ना भविष्यामध्ये. आयुष्याचा आनंद फक्त आज आपण काय जगतो यामध्ये आहे. 8. पृथ्वीवर ज्याच्याप्रमाणे ऋतू बदलत राहतात त्याचप्रमाणेच जीवनामध्ये सुद्धा सुख आणि दुःख येत जात राहतं. 9. जीवनात कितीही मोठ्या अडचणी आणि संकटं आली तरीही खुश आणि आनंदी राहायला शिका. 10. पहिल्या भेटीतच कोणालाही खूप चांगलं, साधं आणि प्रामाणिक समजण्याची कधीही चूक करू नका. 11. आळशी स्वभावाचा त्याग करा. 12. तुमच्या मनाची, शरीराची आणि धनाची शक्ती नेहमी वाढत राहिली पाहिजे. 13. कधीही कोणाला गमावण्याची भीती बाळगू नका. 14. तुम्हाला आयुष्यामध्ये जे पाहिजे ते मिळवण्यासाठी तुम्हालाच मेहनत करावी लागणार आहे. दुसरा कोणीही येणार नाही तुमचं चांगलं करण्यासाठी. 15. चांगली कामं केल्यानंतर सुद्धा काही लोक तुमच्या फक्त वाईट गोष्टीच लक्षात ठेवतात. त्यामुळे लोक काय म्हणतील याच्यावर लक्ष न देता आपले कर्म करत राहा. 16. बरोबर कर्म ते नाही ज्याचे परिणाम नेहमीच बरोबर असतील. बरोबर कर्म ते आहे ज्याचा उद्देश कधीही चुकीचा नसतो. 17. बुद्धिमान माणसाला समाजाच्या कल्याणासाठी लालच न ठेवता काम करत राहिले पाहिजे. 18. आपल्या गरजेचे काम पूर्ण करा. आपण नेहमी काम करणं काहीही न करण्यापेक्षा चांगलं आहे. 19. फक्त मनच कोणाचाही मित्र आणि कोणाचाही शत्रू असतो. 20. जो जन्म घेतो तो मृत्यू पावणारच आहे आणि जो मृत्यू पावतो तो जन्म घेणारच आहे. त्यामुळे जे खरं आहे त्याचं दुःख करू नका, स्वीकार करा आणि पुढे चला. 21. जेव्हा माणसाची गरज बदलते तेव्हा त्याची बोलण्याची पद्धतही बदलते. 22. आपलं परकं, लहान मोठं या सगळ्या गोष्टींना विसरून एक गोष्ट लक्षात ठेवा की हे सगळं तुमचं आहे आणि तुम्ही प्रत्येकाचे आहात. त्यामुळे सगळ्यांचं भलं करण्याचा प्रयत्न करा. 23. सतत प्रयत्न करत राहिले पाहिजे तर अशांत मनावर ताबा मिळवता येतो. 24. तुम्ही स्वतःला असं बनवू नका की कोणी येईल आणि तुमचं मन तोडून जाईल. स्वतःला इतकं ताकदवान बनवा की लोकांचं बोलणं, त्यांचे टोमणे याचा तुमच्यावर काहीही परिणाम होणार नाही. 25. आजच्या जमान्यामध्ये कोणालाही त्याच्या भलाईचा सल्ला देऊ नका. जोपर्यंत कोणी तुमचा सल्ला विचारत नाही तोपर्यंत कोणालाही तुमचा सल्ला देऊ नका. 26. कोणताही माणूस जन्मामुळे नाही तर त्याच्या कर्मामुळे महान होतो. 27. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, प्रत्येक वेळी आपल्या इच्छा आणि अपेक्षांचा विचार करत राहणं हे सगळ्या दुःखाचं कारण आहे. जर तुम्ही या काळजी आणि चिंतापासून मुक्त होऊन तुमचं कर्तव्य पार करत राहिले तर तुमचं आयुष्य आनंदी होईल. 28. ज्या व्यक्तीजवळ सहनशीलतेची ताकद आहे त्याच्या ताकदीचा मुकाबला कोणीही करू शकत नाही.
29. नरकाचे 3 रस्ते आहेत, वासना, राग आणि लालच. 30. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, माझ्यासाठी सगळे एकसारखे आहेत. मला ना कोणी जास्त आवडतं ना कमी आवडतं, पण माझी भक्ती जो पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून करतो त्याच्या अडचणीच्या आणि गरजेच्या वेळी मी कायम त्याच्या पाठीशी उभा असतो. 31. मानव कल्याण हाच भगवद्गीतेचा प्रमुख उद्देश आहे. त्यामुळे माणसाला आपल्या कर्तव्याचे पालन करताना मानव कल्याणाला प्राथमिकता दिली पाहिजे. 32. कर्म करत राहिले पाहिजे, मग सफलता मिळो किंवा असफलता, कर्माचा त्याग कधीही करू नका. 33. खोटं बोलण्यामुळे जर कोणाचं चांगलं होत असेल आणि कोणाचं रक्षण होत असेल तर ते खोटं बोलणं पाप नाही तर पुण्य असतं. 34. गप्प राहण्यासारखे उत्तर दुसरे काहीही नाही आणि माफ करण्यासारखी शिक्षा कोणतीच नाही. 35. जे होणार आहे ते होणारच आणि जे नाही होणार ते कधीच नाही होणार. या गोष्टी जे मानतात त्यांना कधीच कोणती काळजी आणि चिंता सतावत नाही. 36. तुमच्या मनातील गोष्टी, तुमची कमजोरी कधीही कोणाला सांगू नका. तुमच्या मनातील गोष्टी इतरांना सांगितल्यामुळे तेच लोक तुमच्या या कमजोरीचा फायदा घेतात आणि तुमच्या गोष्टी इतरांना सांगत बसतात. 37. नेहमी शंका घेणाऱ्या माणसाला खुशी ना या जगात आहे ना दुसरीकडे कुठेही. त्यामुळे जे काम करत आहात त्याच्यावर पूर्ण विश्वास ठेवा किंवा ज्याच्यावर विश्वास आहे तेच काम करा. 38. जास्त आनंदी असताना आणि जास्त दुःखी असताना कोणताही निर्णय घेऊ नका. 39. तुमच्या नातेवाईकांना तुमचे सुख कधीही सहन होत नाही. जे तुम्ही आयुष्यामध्ये अशा गोष्टी मिळवता ज्या तुमच्या नातेवाईकांकडे नाहीत, तेव्हा ते तुमचं यश पाहून कधीही खुश होत नाहीत. तुम्ही तुमच्या गोष्टी आनंदाने त्यांना सांगता, तेही तुमच्या आनंदामध्ये वरवर सामील होतात, पण त्यांना मनातून कधीही आनंद होत नाही. 40. कोणीही आपण केलेल्या कर्मापासून पळू शकत नाही. कर्माचे फळ भोगावेच लागते. त्यामुळे चांगले कर्म करा म्हणजे चांगले फळ मिळेल. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. धन्यवाद फ्रेंड्स.